मागील 2 दिवसापासून कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे नांदूर मधमेश्वर धरणातून तब्बल 87,000 क्युसेस पाण्याचा विसर्ग नदीपात्रामध्ये सोडण्यात आला आहे. यामध्ये आजूबाजूच्या परिसरातील पाण्याचा मिळून प्रवाह अधिक वेगाने वाढल्याने दिसून येत आहे. गोदावरी नदीच्या काठावरील गावांना सतर्कतेचा इशाराही देण्यात आला आहे. कोपरगावचे तहसीलदार महेश सावंत यांनी दिलेल्या माहितीनुसार नागरिकांनी कुणीही नदीपात्रात जाण्याचा प्रयत्न करू नये, तसेच आपली जनावरे किंवा मालमत्ता पाण्यात नेऊ नये. विशेषतः कोपरगाव शहरातील पुलावर काही तरुण सेल्फी काढण्यासाठी जाऊन जीव धोक्यात घालतात, अशा प्रकारच्या घटना टाळाव्यात असे आवाहन करण्यात आले आहे. प्रशासनाकडून याबाबत सक्त ताकीदही देण्यात आली आहे. तहसीलदार सावंत म्हणाले की सध्या परिस्थिती नियंत्रणात असून पुढील काळात 87,000 क्युसेसपेक्षा जास्त विसर्ग होण्याची शक्यता नाही. मात्र पुढील 2 दिवसात पावसाचा जोर राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. त्यामुळे नागरिकांनी आतापासूनच सावध राहणे गरजेचे आहे. दरम्यान प्रशासनाकडून सतत नदीपात्रातील पाणी पातळीवर लक्ष ठेवण्यात येत असून परिस्थितीनुसार योग्य वेळी नागरिकांना पुन्हा इशारा दिला जाणार असून नागरिकांनी वेळेत सुरक्षित ठिकाणी जावे व आपली काळजी घ्यावे असेही तहसीलदार यांनी स्पष्ट केले आहे.
मागच्या 2 दिवसामध्ये झालेल्या सततच्या पावसामुळे गोदावरी नदी पात्रामध्ये आज रोजी 87,000 क्युसेक या मोठ्या संख्येनं पाण्याचा प्रवाह नांदूर मधमेश्वर प्रवाह धरणातून सोडण्यात आलेला आहे आणि त्यामुळं आजूबाजूच्या नद्या नाल्यांचं देखील पाणी गोदावरीमध्ये मिळून येत असल्यामुळं या ठिकाणी कोपरगावच्या ठिकाणी जवळपास 1 लाख क्युसेकपेक्षा जास्त पाण्याचा प्रवाह आपल्याला बघायला मिळतोय. या ठिकाणी सर्व जनतेला आणि नागरिकांना, नदीकाठच्या सर्व गावकऱ्यांना माझा एकच विनंती राहील, आवाहन राहील की कुणी या पाण्यामध्ये जाऊ नये किंवा या पाण्यामध्ये आपली कोणतीही मालमत्ता जाऊन नुकसान होणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी. विशेषतः शहराच्या आजूबाजूला ब्रिजवर जे सेल्फी घेणारे तरुण आहेत, मुलं आहेत, जे हुल्लडबाजी करतात, त्यांना माझी एक सक्त ताकीद आणि आवाहन राहील की आपण अशा प्रकारे कोणत्याही घटना या ठिकाणी करू नयेत आणि स्वतःच्या जीविताचं रक्षण करावं आणि इतरांना पण त्याबद्दल सांगावं.
सर, सध्या 87,000 क्युसेस वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. हे विसर्ग वाढणार आहे की काय?
सद्यस्थितीत आज दुपारपासून जो पाऊस झालेला आहे त्याचा अंदाज घेता आज रोजी तरी परिस्थिती 87,000 क्युसेकच्या पुढे सोडण्यासारखी नाही आहे असं मला प्रशासनाकडनं अंदाजित आहे.
परंतु पाऊस झाल्यावरती काय परिस्थिती?
पाऊस झाल्यानंतर पाणी जेव्हा सोडण्यात येईल तेव्हा परत आम्ही जनतेला या सावधानतेचा इशारा देणारच आहोत, परंतु लोकांनी आत्ताच सावधान होणं आवश्यक आहे. पुढचे 2 दिवस आणखी पावसाचा इशारा तसा आहे. आज बऱ्याच ठिकाणी आपण स्थलांतरित देखील लोक केलेले आहेत. त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी पाण्याने घरामध्ये पाणी गेलेले किंवा पाण्याने वेढलेले घर आहेत तिथले लोक आपण जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये स्थलांतरित केलेले आहेत. माझं जनतेला आणि नागरिकांना आव्हान आहे की नदीकाठच्या गावातील सर्वच लोकांना की ज्यांचे घरं ब्लू लाईनच्या जवळ आहेत अशांनी त्या ठिकाणी जास्त वेळ राहण्याचा आग्रह न करता सुरक्षित ठिकाणी स्वतःहून निघून जावं.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.